नमस्कार, Daily view Marathi बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
मराठी चित्रपट अभिनेते मदन पलंगे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये झालेल्या होम मिनिस्टर स्पर्धेच्या विजेत्या सौ पुष्पा कुकडोळकर ठरल्या आहेत. श्रीराम बिल्डर्स डेव्हलपर्स इंजिनियर यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक महिला दिनानिमित्त आयोजित ही भव्य होम मिनिस्टर स्पर्धा सिने अभिनेते मदनजी पलंगे यांनी खेळ खेळूया पैठणीचा ही स्पर्धा चांगलीच गाजवली. श्री भावकेश्वरी मंदिर, सुळगे, येळ्ळूर येथे या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. प्रथमच चित्रपट अभिनेते मदनजी पलंगे हे सुळग्याला आल्यामुळे महिला आणखीनच आनंदी झाल्या होत्या. खेळ खेळूया पैठणीचा ही स्पर्धा पाहण्यासाठी महिलांची मोठी गर्दी झाली होती. अभिनेते मदनजी पलंगे गावामध्ये प्रवेश करताच महिलांनी त्यांची आरती ओवाळून स्वागत केले. यानंतर लागलीच व्यासपीठावर उपस्थित प्रमुख पाहुणे शिवाजी सुंठकर, माजी महापौर, वाय एन कुकडोळकर, जयदेव ज्योतिबा कुकडोळकर, ग्रामपंचायत सदस्य सुळगे, कृष्णा बिंदले, लँड डेव्हलपर्स पिरणवाडी, अरविंद वसंत पाटील, माजी अध्यक्ष व विद्यमान सदस्य ग्रामपंचायत सुळगे, आनंद यल्लाप्पा कामती, परशुराम गेनू येळ्ळूरकर, यमुना नरेश पाटील, ग्रामपंचायत सदस्य, अपर्णा पाटील, जायंट्स ग्रुप ऑफ बेलगाम, काजल किरण पाटील, माजी तालुका पंचायत सदस्य, माधुरी जाधव पाटील, सामाजिक कार्यकर्त्या बेळगाव, सुलक्षणा शिनोळकर, शीतल पाटील, वासंती रामा पाटील व इतर प्रमुखांच्या उपस्थितीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजा करण्यात आले. त्यानंतर दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली.
अमुची प्रार्थना अन हेच अमुचे मागणे, माणसाने माणसाशी माणसा समवागणे.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
दीपज्योतिर्जनार्दनः, दीपज्योतिः परब्रह्म, दीपज्योतिर्जनार्दनः, दीपो हरतु मे पापं, सन्ध्यादीप नमोऽस्तु ते. शुभं कुरु त्वं कल्याणम्, आरोग्यं धनसम्पदा.
सुरुवातीला मान्यवरांचे स्वागत समाजसेवक व श्रीराम बिल्डर्स डेव्हलपर इंजिनियर्सचे गोविंद टकेकर यांनी केले. स्वागत परभाषणेमध्ये ते म्हणाले की जनतेच्या सेवेसाठी मोफत पिण्याच्या पाण्याची व्यवस्था जवळपास चौदा ते पंधरा गावांमध्ये केली आहे आणि यापुढेही आपण पिण्याच्या पाण्याची व्यवस्था चोवीस तास करून देऊ, असे आश्वासन त्यांनी यावेळी दिले. अशा प्रकारे त्यांनी महिलांना एक दिलासा दिला.
सुरुवातीला मान्यवरांचे स्वागत समाजसेवक व श्रीराम बिल्डर्स डेव्हलपर इंजिनियर्सचे गोविंद टकेकर यांनी केले. स्वागतपर भाषणेमध्ये ते म्हणाले की जनतेच्या सेवेसाठी मोफत पिण्याच्या पाण्याची व्यवस्था जवळपास चौदा ते पंधरा गावांमध्ये केली आहे आणि यापुढेही आपण पिण्याच्या पाण्याची व्यवस्था चोवीस तास करून देऊ, असे आश्वासन त्यांनी यावेळी दिले. अशा प्रकारे त्यांनी महिलांना एक दिलासा दिला.
श्री जयदेव ज्योतिबा कोकडोळकर, ग्रामपंचायत सदस्य सुळगे येळनूर, Y N Kokdolkar sir, Shri Anand Yallappa Kamti sir, Shri Parashuram Genu Yelurkar sir, आमचे मित्र श्री कृष्णा बिंदले, लँड डेव्हलपर्स पिरणवाडी, प्रमुख महिला सौ यमुना नरेश पाटील, ग्रामपंचायत सदस्य सुळगे, प्रमुख महिला सौ काजल किरण पाटील, माजी तालुका पंचायत सदस्य सौ माधुरी जाधव पाटील, सामाजिक कार्यकर्त्या बेळगाव, आमचे जायंट्सच्या सखी अध्यक्ष सौ अपर्णा अविनाश पाटील, जायंट्स ग्रुप ऑफ बेळगाव सखी, उपाध्यक्ष सौ सुलक्षणा शिनोळकर, सौ शीतल पाटीलजी, बंधू भगिनी, माता आणि युवा कार्यकर्ते यांच्या सौजन्याने हा होम मिनिस्टर महिलांचा मनोरंजनासाठी कार्यक्रम आयोजित केला आहे.
इको बंद कर. इको बंद करायला लावा.
तर अभिनेते मदन पलंगे यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. सर्वांकडेच पैसा भरपूर असतो, पण तो योग्य ठिकाणी वापरला तर निश्चितच त्याचे चांगले फळ मिळते, असे ते म्हणाले.
आज खरंच देणाऱ्याचे हात मोठे आहेत. जसे देणाऱ्याचे हात मोठे आहेत तसे घेणाऱ्याचे हात सुद्धा त्याच्यावर मोठे पाहिजेत आणि ते प्रामाणिक पाहिजेत. सांगण्याची वस्तुस्थितीच म्हटलं तर महापौर साहेबांनी बोलले आता की टिकेकर साहेबांच्याकडे आज धनदौलत आहे, त्यांनी मिळवली. अरे पण खर्च करण्याची दानत पाहिजे, भाव पाहिजे, भावना पाहिजेत. आणि त्या भावना, तो भाव आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून प्रत्येक घरोघरी टँकर देऊन आणि काही आज जी तुम्हाला इथून पुढे सु पुढची सुद्धा मदत जी लागणार असेल तर टिकेकर साहेब प्रामाणिकपणे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मानस आणि प्रयत्न करत राहतील. आज बरेचसेच पाहुणे बोलणार आहेत. मी आता खाली कार्यक्रमाला एकदा आलो की जवळजवळ तीन ते साडेतीन तास मी पाणी सुद्धा पिणार नाही, इतका कार्यक्रम टोकावरती जायचा आपल्याला घेऊन आपण बोलत राहू. कार्यक्रमाच्या माध्यमातून आज बऱ्याचशा सुखसुविधा या कार्यक्रमातून तुम्हाला मिळत राहतील. संसार काय आहे, संसार कसा करावा, तो नीटनेटका असावा का, एक स्त्री म्हणून स्त्रीत्व स्त्रीत्व पाळावं का, या कार्यक्रमातून सगळ्या उपस्थित मान्यवरांना जो आज इंजेक्शनचा डोस देणार आहे तो खरंच तुम्हाला लागू होतो का, हेही आपण आज तपासायचं आहे. पण हरकत नाही, आज मी इथंच थांबतो. कारण
खेळ खेळूया पैठणीच्या स्पर्धेचा साऱ्यांनी आनंद लुटूया. जसे की आदेश बांदेकर यांच्या पावलावर पाऊल ठेवून अभिनेते मदन पलंगे दुसरे आदेश बांदेकर आहेत की काय असेच साऱ्यांना वाटू लागले आहे, असे त्या म्हणाल्या.
महिलांना एक दोन मिनिटासाठी विनंती आहे, सर्वांनी एक दोन मिनिटासाठी उभारून घ्यायचं आहे. थोर तुमचे कर्म जिजाऊ मासाहेब, थोर तुमचे कर्म जिजाऊ मासाहेब, उपकार कधी ना फिटणार, उपकार कधी ना फिटणार. चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे ना मिटणार, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे ना मिटणार. स्वराज्य प्रेरिका, राष्ट्रमाता, राजमाता जिजाऊ मासाहेब यांना सर्व महिलांनी कोटी कोटी वंदन करायचे आहे. पुण्यश्लोक श्री छत्रपती शिवाजी महाराज की, पुण्यश्लोक श्री छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, बोलो भारत माता की. बसून घ्या सर्वांनी. करिता होम मिनिस्टर हा कार्यक्रम सादर करण्यात आला आहे. बरेच दिवस झाले श्री गोविंद टकेकर सर हे बऱ्याच ठिकाणी बऱ्याच गावोगावी आपलं कार्य करत आहेत. त्यांनी पा-, मोफतमध्ये पाण्याचं वाटप ही योजना सुरू केली आहे. त्याचबरोबर परवा आनंदवाडी कुस्ती आखाड्यामध्ये त्यांनी पाच लाख रुपयाची देणगी देऊन कुस्ती पहलवानांना सहकार्य केले आहे. त्यासाठी त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाला पाहिजे. त्यानंतर ते इथेच न थांबता महिला वर्गासाठी सुद्धा त्यांनी पाठीमागं माघार घेतलेली नाही आहे. त्यांनी पुढाकार घेऊन आज महिलांच्यासाठी खास करून हा होम मिनिस्टर प्रोग्राम आयोजन केला आहे. त्यासाठी महिलांच्या सर्व महिलांच्या वतीनं गोविंद टकेकर सर यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाला पाहिजे. सर्व महिलांना एक विनंती आहे, हा कार्यक्रम तुमच्यासाठी आयोजन केलेला आहे. तुम्ही सर्वांनी मिळून चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रम आपण सर्वांनी मिळून याचा आनंद घेतला पाहिजे आणि सर्वांनी शांतपणाने हा कार्यक्रम खेळ खेळावा. खेळ खेळूया पैठणीचा, बघूया कोण होणार बेळगावची होम मिनिस्टर, पैठणीची मानकरी. सर्व महिलांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. All the best. Thank you.
महिलांनी उत्साहात भाग घेऊन पैठणी खेळाचा आनंद लुटला. भाग घेतलेल्या महिलांनी अथक परिश्रम घेऊन आपल्या अंतिम टप्प्यामध्ये गाठल्या.
वेळ संपलेली आहे. एक मिनिटाचा वेळ दिला होता.
हा कार्यक्रम असा एवढा उत्कृष्ट होईल असं मला अजिबात म्हणजे कल्पना नव्हती. मला सुरुवातीला सात वाजता म्हटलं किती लोक जमलेत, पाच लोक जमलेत, दहा लोक जमलेत. मी म्हटलं असं कसं काय, एवढं कार्यक्रम, मी एवढं प्रचार केला कार्यक्रमचा, आता असं वाटतंय हे ट्रेलर आहे और पिक्चर बाकी है. हे ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी है. खरोखरच एवढा आनंद मला, खरोखर वडापाव दिले मला, म्हटलं मला ही जनताच एवढी साथ द्यायला ना, वडापाव मला खाल्ल्यासारखं वाटलं. खरोखरच खरोखर अति सुंदर. मॅडमांचे मी खरोखर माधुरी जाधव मॅडमांचे खरोखर आभार मानतो मी. त्यांनी जी मला संकल्पना सुचवली, तीन मार्च दोन हजार चोवीसला माझा जो आखाडा होता आनंदवाडी मध्यवर्ती कुस्तीकर संघटनेतर्फे, माझे मारुती गाडी सर आमच्या पाठीमागे असतात, राहायला शास्त्रीनगरच्या पाठीमागं. दररोज आम्ही वॉकिंगला असतो, पाच वाजता वॉकिंगला असतो दोघंजण. सर म्हटलं कायतरी नवीन एक आखाडा गाजवूया, दंगल गाजवूया, काय करणार आहे टकेकर साहेब तुम्ही, काय सांगा, तुमची संकल्पना काय आहे? नाही म्हटलं काय तरी सर करूया, मी ऑफिसला येतो आणि बोलूया म्हणून सांगितले मला. किती खर्च येणार, काय खर्च येणार, खर्च अनाऊन्स करू नका. खरं तरी अनाऊन्स केले, खर्च अनाऊन्स करू नका, खरं अशी कुस्ती गाजायला पाहिजे, आंतरराष्ट्रीय खेळाडू यायला पाहिजे, बेळगावात माझ्या नावान कुस्ती आखाडा गाजायला पाहिजे.
सर, तुम्ही आम्हाला साथ द्या, मी तुम्हाला साथ देतो. एवढ्यावरती आम्ही तीन मार्चला आनंदवाडी आखाड्यामध्ये भव्य असा आंतरराष्ट्रीय खेळाडूंचा आखाडा गाजवला. त्यावेळी मॅडम आमच्याबरोबर होते, माधुरी जाधव मॅडम आमच्याबरोबर होते. तुम्ही पुरुष गटासाठी एवढा मोठा आखाडा गाजवला, महिला गटासाठी काहीतरी एक कार्यक्रम आम्ही करूया. मॅडमना म्हटलं काय करायचं सांगा, कोणता कार्यक्रम आम्ही ठेवूया. मॅडम म्हटले बेळगावात होम मिनिस्टर असा कार्यक्रम झालेलाच नाही आहे. मॅडमच्यावरती विश्वास ठेवलो मी. म्हटलं मॅडम तुमच्यावर विश्वास आहे, तुम्ही सांगता त्या प्रकारे आम्ही कार्यक्रम ठेवूया. खरं अशी गर्दी होईल असं मला वाटलंच नव्हतं.
या स्पर्धेमध्ये विजेत्या स्पर्धकांना पुरस्कारासह पैठणी देऊन गौरवण्यात आले. कोण आहेत ह्या विजेत्या, चला पाहूयात. प्रथम क्रमांक सौ पुष्पा कुकडोळकर यांना मराठी चित्रपट अभिनेते मदन पलंगे, गोविंद आणि वर्षा टकेकर यांच्या हस्ते मानाची पैठणी देऊन गौरवण्यात आले. तर द्वितीय क्रमांक सारिका कंगराळकर यांना श्री गोविंद आणि वर्षा टकेकर यांच्या हस्ते बक्षीस देऊन सन्मानित करण्यात आले. तृतीय क्रमांक राधिका पाटील यांना वासंती रामा पाटील आणि माधुरी जाधव पाटील यांच्या हस्ते बक्षीस देऊन गौरवण्यात आले. मानाची पैठणी कोण जिंकणार याची सर्वांनाच उत्सुकता लागून राहिली होती.
आई या, आई या, आई पण या. आणि त्यांच्या उजव्या खांद्यावरती आईंच्या हस्ते द्या, आईंच्या हस्ते ट्रॉफी द्या. तुमच्या हस्ते आणि जाधव मॅडमांच्या हस्ते तुम्ही ह्या ट्रॉफीला हात लावा. जाधव मॅडम तुम्ही त्यांच्या उजव्या खांद्यावरती पैठणी द्या, उजव्या खांद्यावरती द्या. हां, उजव्या खांद्यावरती पदर बाहेर काढून उजव्या खांद्यावरती द्या. जरा जोराच्या टाळ्या वाजवा या पुष्पवाहिनींसाठी, पुष्पवाहिनींसाठी जोरदार टाळ्या, पुष्पवाहिनींसाठी जोरदार टाळ्या. एक मिनिट, एकच मिनिट. हां, जरासं एका लगेच ऑन करू नका, मी बोल बोल मी तुम्हाला रुटीन लावून देतो. हां हां हां, आता हातात हातातच जरा आणि इथं आतमध्ये तुम्ही या, वर्षावणी आतमध्ये या जरा, जरा असं व्यवस्थित तुम्ही या. साहेब तुम्ही इथे या पुढं, जरा चेअर ती पाठीमागे घ्या, जागा रिकामी करा पाठीमागे.
वाट हाय गावात, ये दमलय नावात, वाट हाय गावात, आपल्याला भिडायचं नाही. दमलय नावात, वाट हाय गावात, आपल्याला भिडायचं नाही. ठेवतो या फाडून, टाकतो या गाडून, आडव्यात शिरायचा नाही. नाद करायचा नाही आपला, नाद करायचा नाही.
करायचा नाही.
मी तुम्हाला खरं सांगायचं, दोन हजार सोळा पासून मी आणि जाधव मॅडम एकत्र काम करतो. बेळगावमध्ये येण्याची संधी मी किती दिवसापासून त्यांच्याकडे मागत होतो. तुम्हाला पटणार नाही टकेकर साहेब, तुम्हाला तारीख दिली मॅडमांना आणि दहा तारीख तुम्हाला आज दिली आणि दहा तारखेलाच बेळगाव खाटीक समाज बेळगाव यांचा मला फोन झाला की भाऊजी तुमचा मला कार्यक्रम पाहिजे, काय पण सांगा पण आम्ही तुमच्या कार्यक्रमाला येतो. पण मी एकदा तारीख दिली होती ती म्हणजे जाधव मॅडमांना, मी त्यांना स्पष्टपैकी नाही म्हटलं. आणि ज्या खाटीक समाजामध्ये माझे पै पाहुणे होते ते बरेचसे लोक नाराज झालीत. ती नाराजी व्यक्त करून मी आज या सुळगे गावामध्ये पोहोचलो, ते फक्त आणि फक्त आमच्या जाधव मॅडमांच्यामुळं. त्याबद्दल मॅडम मी आणि आमच्या खेळखेळ्या मानाच्या पैठणीच्या माध्यमातून तुमचेही मी मनापासून असे आभार मानतो. तुमचंही प्रेम, तुमचाही आशीर्वाद आमच्या पाठीशी असाच सदोदित राहावा. आणि पुष्पावणींच्या उजव्या खांद्यावरती ही मानाची पैठणी वर्षावणी या, तुम्ही पण या सगळ्या माऊली भगिनी या सगळ्या या. जय भवानी, जय भवानी.